नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण जालना जिल्ह्यातील मंठा शहरामध्ये एका मंदिराची स्थापना झालेली आहे मित्रांनो, आणि ती मंदिर श्री रामेश्वराय नम महादेवाचे मंदिर आहे. मित्रांनो, त्या महादेवाचे मंदिराचे जे शिवलिंग आहे ते ओंकारेश्वर इथून बकवा गावाम गावापासून आणलेले आहे आणि त्याचे वजन सुमारे चार ते पाच क्विंटल आहे. तर आपल्याला आज हे मंदिर एक्सप्लोर करायचं आहे. चला तर मग आज आपण मंदिर एक्सप्लोर करूया. या मंदिराची स्थापना झालेली आहे. बघू शकता तुम्ही मंदिर, मंदिराचे पूजन झालेले आहे, होम हवन सुद्धा झालेलं आहे आणि मंदिर थोडं काम चालू असल्यामुळे थोडासा टाइम लागणार आहे. बघू शकता तुम्ही मंदिराचे कळस वगैरे. आणि हे मंदिर एवढं सुंदर आहे ना मित्रांनो की ह्या मंदिराचे काम खूप अत्याधुनिक असे कोरीव असे काम केलेलं आहे. जसं की वाटतं केदारनाथचे मंदिर आहे. हे बघा तुम्ही, होम पण केला होता, होम सुद्धा झालेला आहे इथं, बघू शकता. आणि त्याच मंदिराच्या बाजूला मारुतीचं मंदिर सुद्धा आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे मंदिर आहे जालना जिंतूर रोडवरती मंठा शहरामध्ये सुगंधा नगर पाटीपासून काही पावलाच्या अंतरावरती. आता आपल्याला मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करायचा आहे. बघूया आपण मंदिर कसे आहे आतमध्ये जाऊन. मित्रांनो, मी तुम्हाला जे सांगत होतो नंदी आणि शिवलिंग, ते आज आपण बघणार आहोत. बघू शकता तुम्ही. बघू शकता हा नंदी आहे.
समोरचे समोरचा परिसर आहे मित्रांनो, बघू शकता किती सुंदर अशा प्रकारचे वडाचे झाड आहे आणि उंबराचे सुद्धा आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही शिवलिंग असे कसे आहे.
झाले कैलासी संग घेऊनी टाळ, घेऊनी टाळ गळ्या मला बाई सापडलं सोनं बेलाच्या पानात, मला बाई सापड पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. शंभू निघाले कैलासी संग घेऊनी पार्वती, शंभू निघाले कैलासी संग घेऊनी पार्वती, घेऊनी पार्वती माझी सोबत गणपती, घेऊनी पार्वती माझी सोबत गणपती. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे मंदिर आहे आणि या मंदिराच्या शेजारी मारुतीचे मंदिर आहे, हे पण बघू शकता तुम्ही. हे मारुतीचे मंदिर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या मंदिराला तुम्ही अवश्य भेट देऊ शकता. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.